सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधित रंग तव शुभ नामे जागे तव शुभ शिशु मागे गाहे तव जय गाथा घन गण मंगलदायक जय है भारत भाग्य विधाता जय है जय है जय है जय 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 है भारत माता की जय वंदे मातरम आकाशात फडफडणाऱ्या तिरंगी झेंड्याचा विजय असो

पोलीस स्टेशनला मी येणार नाही मला मी पत्र देतोय तुम्हाला माझ्याकडे पत्र आहे पत्र नाही घेत तर मग पोलीस प्रशासनाला इकडे पाठवा आता पहिले एवढे व्यवहार केलं त्या पत्राचं काय केलं तुम्ही अध्यक्ष तुम्ही कुठे करता एवढा अर्थ नाही बरोबर आहे संविधाधिकाऱ्यावर अधिकारावर प्रशासन गदा अनुपाते आणि माझ्यावरच कारवाई म्हणजे आजवर सव्वीस जानेवारीपासून प्रशासनाची उमटले घेत होतं पण कुठल्या राष्ट्रध्वजाच्या संदर्भात आहे आता एक आमचा दलित कार्यकर्ता सुरेश शिरवंत आहे त्याच्या माध्यमातून दादा प्रकरण आहे वेगळं आणि प्रशासन वेगळ्या पद्धतीने हाताळत आहे त्या अनुषंगानं जसं गांधीजींची तीन माकडं होती त्या अनुषंगाने आता मोदीजींची तीन माकडं आहेत तर त्या खुर्चीच्या विरोधात मी आज लक्षवेधी आजपासून धरणे आंदोलन करतोय कोणाच्याही जीवितात धक्का न पोचता कोणाच्याही वृत्तीला धक्का न पोचता मी हे आज आंदोलन करतोय माझा आदर्श आमचे रकुल कार्तिके पार्वती महादेव दादा आहेत ज्यांनी आजवरची वर्षी लक्षवेधी आंदोलन सगळ्यांनी तुम्ही पाहिले असतील त्यांची तर मग आम्ही त्यांच्याच धर्तीवर जाणारा एक शू शाहू आंबेडकर विचारांचा मावळा आहे माझ्या संविधानिक आंदोलन केले दे मागणी निश्चित स्वरूपात गेल्या सव्वीस जानेवारीला आमच्या तांदुळवाडी या गावात आमच्या विद्यमान आमदार यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई महेश शिंदे यांनी राष्ट्रीय ध्वजाला दुय्यम स्थान देत भगव्या ध्वजारोहण केलं या ध्वजारोहणास मी विरोध करत असताना देखील हेतू हे ध्वजारोहण झालं त्यांना याची पूर्व कल्पना देखील दिली होती की आपल्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल होईल पण तरी मागणी केली होती तर त्या मागणीला सुद्धा त्यांनी धुडकावून लावून प्रथम राष्ट्रध्वजाच्या ऐवजी भगव्याचं ध्वजारोहण केलं याच्या निषेधार्थ मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र व्यवहार केले दोन वेळा आत्मदहनाचा इशारा दिला आमरण उपोषण केलं पाच दिवस तरी देखील प्रशा या प्रशासनाचे लागेबांधे आहेत की काय आहे हे शोधून काढण्यासाठी या खुर्चीच्या निषेधार्थ मी आज बसून हे धरणे आंदोलन करतोय जोवरपर्यंत मला न्याय मिळत नाही जरी मला पोलिसांनी अटक केली मी आज सगळ्यांना विनंती करून सांगतोय की मी धरणे आंदोलन करतोय मी कोणत्याही प्रकारचं असहकार प्रशासनाला केलं नाही करण्याची माझी इच्छा नाही हां किंवा प्रशासनास पुन्हा अधिकाऱ्याला सुद्धा अडचण यावी अशी माझी भूमिका नाही फक्त माझ्या राष्ट्र मुद्द्यांना आपण न्याय द्यावा माझे प्रमुख तीन मुद्दे आहेत महेश शिंदे यांच्या सुविध पत्नी प्रियाताई महेश शिंदे यांनी राष्ट्रध्वजाचा केलेला अवमान यासाठी त्यांनी एकशे चाळीस कोटी जनतेची माफी मागावी दुसरा विषय आहे आमचे दलित बांधव सुरज शिलवंत म्हसवळच्या पलीकडचं एक गाव आहे आमचं गोंधव खुर्द म्हणून येथील कार्यकर्त्याने सा खाजगी सावकारी आत्म कंटाळून आत्महत्या के केलेली आहे त्याचा तपास योग्य दिशेने होत नाही आहे इतकी आंदोलनं झाली तरी देखील त्या कुटुंबियांना न्याय ना मिळेलच असं शाश्वत नाही आहे तर त्या संदर्भात हा एक विषय आहे आणि त्याचप्रमाणे तांदूळवाडीतील अनाधिकृत कनेक्शन आणि बिना परवाना बांधण्यात आलेलं गतिरोधक हो यासाठी मी आंदोलन केलेलं आहे तर मला नुसती पाचव्या दिवशी पत्र दिलं ग्रामपंचायत तांदूळवाडी यांनी की आपण आपलं आंदोल आंदोलन मागं घ्या मी आपल्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करतो फक्त हुटकावली दाखवली पत्र दिलेलं आहे ते पत्रसुद्धा माझ्याकडे आहे परंतु अनाधिकृत नळ कनेक्शन जैसे थे दोनच कनेक्शन कट केलेले दोन अजून बाकी आहेत मग स्वतःचे लागेबांधे किंवा स्वतःचे राजकीय हितसंबंध जोपासण्यासाठी जर प्रशासन खुर्चीचा गैरवापर करत असेल तर अशा या प्रशासनाच्या निश्चितार्थ मी निश्चित स्वरूपात आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा कार्यकर्ता म्हणून संविधानिक मार्गाने हे आंदोलन करत आहे कृपया प्रशासनाला माझी विनंती आहे की मला आता तरी न्याय द्या पण आजचं तुम्ही आंदोलन करत होता त्यावर आंदोलन दिलेलं आहे प्रशासनाने मीडियासमोर धूल धुळफेक केलेली आहे मी पहिल्यांदा रिसर्च इथं कोणताही बॅनरबाजी न करता आता मी माझ्या वाहनालाच खुर्ची बांधून आणले मग मी गरीब कुटुंबातील माणूस आहे मी परवानगी घ्यायला उमारी साहेबांकडून परवानगीचं पत्र देऊ देऊन आलो निवेदन दिलेलं आहे त्यांना की मी आजपासून धरणे आंदोलन करतोय बेमुदत जवळपर्यंत माझ्या तीन रास्त मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी धरणे आंदोलन करणार आहे तर त्या अनुषंगाने प्रशासन जे काही कारवाई करेल मी प्रशासनाला सहकार्य करतोय आजवर माझी आज बागायत केलेलं कोणतंही आंदोलन कोणालाही इजा पोचवणारं नव्हतं नाही ना आणि कधीच भविष्यात नसणार आहे जय भीम जय शिवराय जय सविधान